MA आणि पुढं मग MA commerce, M.Com.
Economics. Economics.
मग पुढे नोकरी वगैरे?
नोकरी 10 वर्ष केली, काय करायचं नोकरी?
कशात होता नोकरीला?
मार्केटिंग ऑफिसर होतो.
मार्केटिंग?
ऑफिसर.
बरं.
10 वर्ष नोकरी केली.
सोडून दिली.
सांगोला, मंगळवेढा, माळशिरस, फलटण, परांडा, भूम भूम सगळं अंडर होतं माझ्या. नोकरी म्हणजे काय जिंदगी.
मंडळी नमस्कार. HF गाई पालनामध्ये मोठ्या प्रमाणात शिकलेला तरुण वर्ग त्या ठिकाणी उतरायला लागला आहे. दूध दर त्या ठिकाणी बऱ्यापैकी आहे, त्यामुळे शिकलेला तरुण वर्ग नोकरीच्या मागे न पळता या HF गाई पालनाच्या मुक्त संचार गोट्यामध्ये आणि दूध व्यवसायामध्ये त्या ठिकाणी उतरतोय. माझ्यासोबत कमलापूर तालुका सांगोलामधील विनायक अनुसे नावाचा एक तरुण आहे. या तरुणाचा मुक्त संचार गोटा आहे मंडळी. या तरुणाचं शिक्षण MA economics झाले मंडळी. काही दिवस नोकरी केली मार्केटिंग ऑफिसर म्हणून, पळ पळ तर तरुण पळला. 8 तासाची नोकरी केली, पण 8 तासात नोकरीमध्ये समाधानी न झालेला विनायक अनुसे आज HF गायींच्या मुक्त संचार गोट्यामध्ये समाधानी आहे आणि त्या ठिकाणी चांगल्यापैकी उत्पन्न विनायक अनुसे या गोट्यामधून त्या ठिकाणी मिळतोय. नोकरदाराला लाजवेल असा पगार या गोठ्यामध्ये 30 दिवसाला विनायक अनुसे त्या ठिकाणी मिळवतोय. त्यामुळेच विनायक अनुसे अभिमानाने स्वाभिमानाने म्हणतोय, नोकरी नको, माझं HF गाय पालन हा व्यवसाय बरा, एक नंबर हा व्यवसाय, असा अभिमानाने विनायक का म्हणतोय मंडळी, ते आपण विनायककडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं शिक्षण MA economics.
शिक्षण माझं MA economics झालं KBB कॉलेजला.
हां, इकडे बघा.
त्यानंतर साधारणतः नोकरी शाळा शिकत शिकत एक 6-7 वर्ष नोकरी केली.
बर.
अनेक मार्केटच्या कंपन्यांमध्ये नोकरी, बाबा 1-2 वर्ष ह्या कंपनीत, 1-2 वर्ष ह्या कंपनीत, असे एक 6-7 वर्ष नोकरी केली. काही काळ डाळिंब शेती आणि परत जोडधंदा म्हणून HF गाय पालन करतोय आम्ही.
बर.
सांगोल्यापासून 8 किलोमीटर या ठिकाणी कमलापूर नावाचं गाव आहे. तिथं आमचा एक 30 गायांचा फार्म आहे. त्या 30 गायांमध्ये साधारणतः 10 गाय आम्ही एम्ब्रिओच्या इन्सिमेशन केलेल्या आहेत.
बर.
त्यातील काही गायी वेलेल्या आहेत.
बर.
त्यांची पिल्लं इकडं आपण बघू शकताय.
हां हां.
एम्ब्रिओ म्हणजे काय, एखाद्या गाय जर आपल्या बाजारातील 2-2.5 हजार लिटर दूध वार्षिक देत असेल आणि त्या गायला जर आपण एम्ब्रिओ ट्रान्सफर केला तर होणारं पिल्लू साधारणतः एका वर्षाला 8,000 ते 9,000 लिटर दूध देऊ शकतं एम्ब्रिओचं पिल्लू.
बर.
पण तसंच आपण साध्या गायांना साधे इन्सिमेट केलं बाबा 1500चं सिमेंट, 1600चं, WWHचं, ज्युपिटरचं, बायफचं, मेगामाइनचं, तर 10 लिटरच्या गायला ते जर तुम्ही चांगलं सिमेंट टाकलं तर ते 10 लिटरच्या गायला होणारं पिल्लू 11-12 लिटर देऊ शकतं.
WWS वगैरे, हां, बायफ वगैरे. हां हां. बर.
असं जर तुम्हाला करत करत पुढे जायचं म्हटलं तर साधारणतः 7-8 वर्ष लागते तुम्हाला 20 लिटरपर्यंत पोचायला. पण डायरेक्ट तुमचं 10चं 20 लिटर करायचं असेल तर एम्ब्रिओ ही कन्सेप्ट इंडियामध्ये आता नवीन 1-2 वर्षापासून चालवलं आहे. ते अतिशय सुंदर कन्सेप्ट आहे.
सुरुवात ह्या भागात तुम्ही पहिले केली का?
हां, ह्या भागात आमचे बंधुराजे आणि आम्ही सुरुवात केली. दिलीप बंडगर म्हणून जे सध्या मला आणि पूर्वीपासून अतिशय सहकार्य आणि मार्गदर्शन केलं दिलीप बंडगर यांनी पूर्वी ह्या भागात सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू हळू ह्या तालुक्यात एम्ब्रिओ आता वाढत चाललेला आहे.
बर.
दिलीप बंडगरचं काय मार्गदर्शन राहतं बंधुराजे आणि त्यांचं ह्या गोट्यासाठी.
हं, हं. आता ही किती गाईचा गोठा आहे सगळा?
हा 30 गायींचा गोठा आहे, त्यामध्ये 10 एम्ब्रिओ केलेले आहेत आणि त्यापासून जन्मलेले पिल्लं पण आपल्याकडे एम्ब्रिओपासून आहेत.
बरं.
आता
10 एम्ब्रिओ केलेल्या आणि बाकीच्या इतर गाई, काय फरक जाणवतो दोघात?
हे बघा, इतर गायांचं कसं असतं, त्यांची मिल्किंग कॅपॅसिटी 2500 3000 लिटरपर्यंत राहते वार्षिक.
बरं.
3000 लिटर जर दूध आपण तिचं पकडलं आणि 30-35 रुपये लिटरनं जर पकडलं तर 1 लाख 1.25 लाखाचं दूध देतं.
हं.
पण एम्ब्रिओपासून तयार झालेली गाय साधारणतः एक 8000 लिटर दूध देते.
हं.
गुणिले 30-35 केलं तर बजेट फार मोठं जातं.
हं.
हा साध्या आणि एम्ब्रिओच्या गायमध्ये अतिशय मोठा डिफरंट आहे.
आणि खानपान?
खानपान सेमच राहतं दोन्हीचं, सेम सेम सगळ्या गोष्टी सेम राहतात.
वैरण? हां.
उलट आपल्या लोकलच्या गायपेक्षा त्या गाय कमी आजारी पडतात, जेनेटिक्स चांगले असल्यामुळं मस्टॅडीज वगैरे कमी राहते.
बरं. हां. आता तुम्ही एम्ब्रिओ केलेली गाय सक्सेस झाली गोट्यात, काय झालं?
गोट्यात सक्सेस झालेले, कालवड सर्व कालवडी झालेले आहेत.
कालवड झालं का काय? कालवडी किती दिवस पिळते ती गाय?
हो, आता ते आम्ही इन्सिमेट करणार आहेत. काय इन्सिमेट करायच्या ह्याच्यापर्यंत आलेले नाहीत अजून.
हं.
थोड्या दिवसात आम्ही त्यांना चांगले सिमेंट इन्सिमेट करणार आहे. त्यांचं वजन वगैरे वाढल्यानंतर, अजून लहान आहेत त्या,
म्हणजे एम्ब्रिओच्या कालवडी तयार झाल्या, ते आता पुढं तुम्ही जोपासणार.
तयार झालेल्या आहेत आता. हो, पुढं आता आम्ही जोपासणार ते.
हं. आता कसं दुधाचं नियोजन कसं आहे तुमचं?
दुधाचं नियोजन म्हणजे आम्ही गोठा चालू करताना साधारणतः सांगोला बाजारातल्या आणि आसपासच्याच गाई खरेदी केलेल्या त्या.
हं.
आम्ही त्याचा परिपूर्ण एक चांगलं जिओ कंपनीचं सॉफ्टवेअर घेऊन त्याचा पूर्ण अभ्यास केला, बाबा ही गाय किती लिटर दूध देते वर्षाला, ह्या गायपासून उत्पन्न किती झालं, खर्च किती झाला, ह्याचा मेंटेनन्स किती आणि नफा किती, असं पूर्ण ताळमेळ एका येताचा एका गायचा आणि एका दिवसापर्यंत असा हिशोब लावला.
हं. हं.
साधारणतः बाजारातील गाय 2,500-3,000 लिटरच्या वर दूध देत नाहीत आणि 2,500-3,000 दूध देणाऱ्या गाय हा एक शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून थोडंसं परवडेल, पण एखादी कंपनी चालवलं तसं जर गायचा गोठा चालवायचा असेल तर परवडत नाही 2,500-3,000ची.
हं.
साधारणतः 5 आणि 8,000 लिटरमधली गाय पाहिजे दूध देणारी, तरच जशी एखादी कंपनी चालवतो तसं आपण गोठा चालवू शकतो.
हं. हं.
जोडधंदा म्हणून मग काय तुम्हाला 2,000 1,800 लिटर दूध देणारी सुद्धा गाय परवडेल.
आता दूध किती चालू आहे, किती गाय चालू आहे सध्या?
आता साधारणतः आपल्या गोठ्यातल्या 14 गाय चालू आहेत.
हं. किती होतं 10 दिवस?
त्यात 14 गायांमध्ये काय 5 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत, काय 4 महिन्याचे आहेत, काय ड्राय ऑपरेटला म्हणजे 6 महिन्याचे आहेत.
हं, हं. हं.
साधारणतः दिवसाला 200 लिटर दूध जातं आमचं.
बरं, किती होतं पगार 10 दिवसाला?
200 लिटरचं साधारणतः एक 35 ते 36 रुपयानं आम्हाला दर मिळतो. एक 7-1 हजार रुपये रोज आम्हाला यामधून मिळतात. त्यामधून कामगार खर्च, इतर वैरण वगैरे विकत असल्यामुळे त्याचा खर्च, मिनरल मिक्सचरचा खर्च, गायांचा किरकोळ मेंटेनन्स, ह्या गोष्टी जाऊन बऱ्यापैकी चांगले पैसे मिळतात.
हां. हं. हं. किती महिन्याला पगार किती पडतो 30 दिवसाला?
साधारणतः एक 2 लाखापर्यंत वगैरे बिल येतं.
बरं.
त्यातले एक 45 ते 50 हजार रुपये <clears throat> गायांवर खर्च होतात, वैरण चारा.
हं. हं.
25-30 हजार रुपये इतर मेंटेनन्सवर जातात.
हं.
एक 15-1 हजार रुपये साधारणतः एक कामगार आहे त्यांना जातात.
हं.
आणि किरकोळ मेंटेनन्सला एक 20,000 सोडतो, बाबा अचानक एखाद्या आजारी पडते काय होतं हे, असं सगळं जाऊन एक 70-80 हजार रुपये पर मंथ राहतात.
हं, हं, हं.
इथं mukt sanchar गोट्यामध्ये सकाळी किती तास काम?
हो, mukt sanchar gotha सकाळी 1-2 तास करतो आणि संध्याकाळी 1-2 तास करतो.
4 तासामध्ये महिन्याला 70,000 रुपये निव्वळ नफा.
हो हो.
तुम्ही पहिले नोकरी करायची तिथे एवढे मिळायचे का पैसे?
नोकरी तर नाहीच मिळत. नोकरी करायचं म्हणजे अवघड गोष्ट आहे. 70,000 पगाराची नोकरी करायची असेल तर 2 लाखाचा कंपनीला नफा मिळवून द्यावा लागतो, मग कंपनी आपल्याला 70,000 देते.
हां, मग आता बरं वाटतं का इथं? तुम्ही MA 19 झाला आहे, आता इथं राबताय, शेणामध्ये राबताय, गाईमध्ये राबताय, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणायला लागलाय, बरं वाटतं का नोकरी सोडल्यावर पश्चाताप?
अजिबात पश्चाताप होत नाही.
हां,
त्याचा कारण असं आहे की एक 8-10 तास नोकरी करून जे 40-45 हजारवर आपण सही करत होतो, ते 4 तास करून 70,000 घेतो, याचा जरा थोडं बरं वाटतंय.
अभिमान वाटतं.
हो, आणि स्वतःचा व्यवसाय कधी ऐकत नाही. नोकरीमध्ये लिमिटेड सगळ्या लिमिटेशन असतात, लिमिटेडमध्ये सगळ्या गोष्टी असतात, माणूस बांधून राहिला जातो.
हं,
इथे सकाळी 1-2 तास, संध्याकाळी 1-2 तास झालं तर विषय संपला. आणि फार काय नाही, सगळं ऑटो सिस्टीम केलेलं आहे.
हं,
टॅग वगैरे सगळ्यांना सेन्सर टॅग असल्यामुळे काम अतिशय कमी आहे गोट्यात.
हं, हं,
सगळे ऑटोमॅटिक मेसेज येतात. एखादी गाय हिटवर आली तर मोबाईलला मेसेज दिला जातो, बाबा ही गाय सकाळी एवढ्या एवढ्या वाजता हिटवर आलेली आहे आणि एवढ्या एवढ्या वाजता तुम्ही इन्सिमेट करा.
हं, हं,
किंवा एखादी गाय आपले प्रेग्नेंट होऊन 7 महिने झालेले आहेत तर त्याचा ड्रायअपचा मेसेज येतो, लक्षात ठेवावा लागत नाही बाबा ही गाय कधी आठवायची आपल्याला, त्याचा ड्रायअपचा मेसेज येतो 7 महिन्यानंतर.
हं, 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 हं,
किंवा एखादी गाय वेलेली आहे आणि 3 महिन्यानंतर त्याला इन्सिमेट करायचे, भरवायचे आहे, तर त्याचा पण तसा मेसेज आला जातो की या गायला 3 महिने झालेले आहेत, रेडी फ्रॉम ब्रिडिंगला आलेले, भरवा तुम्ही. अशा सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा मेसेज आल्यामुळे काम काहीच उरलेलं नाही गोट्यात.
हं. सिमन्स कोणतं वापरलं तुम्ही?
आता सध्या आपल्या गोट्यामध्ये सगळे WWचे सिमेन आहेत, मेगामायन आहे, स्टारपी आहे, असे सगळे टॉपचे बुल असणारे नकॉट आहे.
बरं. हां. तुमच्या गाईला, ज्या गाईला तुम्ही इम्प्रूव्ह केलं त्या गाईची पहिली कॅपॅसिटी किती होती दुधाची?
त्या गायची साधारणतः कॅपॅसिटी एक 12 12 12 म्हणजे एक 22-25 लिटरपर्यंत होती, पण आता ती 40 लिटर प्लसपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे.
बरं. कालवड झाले, पिळले नाही का ते अजून?
कालवड झालेला आहे. अजून तिला इन्सिमेट करायला वेळ आहे, एक 3-4 महिने अजून जातील इन्सिमेट करायला, आणि त्यानंतर यायला एक 9 महिने, म्हणजे साधारणतः 1 वर्ष ह्यामध्ये जाऊ शकतं.
बरं. हां.
हे काय अशी कंपनीत बनवल्यासारखी वस्तू नाही की आज बनवली आणि उद्या कसं ते ट्रायल घेऊ म्हणलं.
तर थोडक्यात वर्षात तुम्ही 40 लिटर प्लसची गाय तयार केली.
100% तयार होणार. आणि तुम्ही जर सिमेंट भरवत बसला तर ती गाय तयार व्हायला तुम्हाला 10 वर्ष जाणार.
हां हां हां.
11 लिटरपासून 12 लिटरची गाय तयार करायची, 12 लिटरपासून 14ची करायची, 14पासून 16ची करायची, ह्याला 8-10 वर्षाचा पिरियड जाऊ शकतो.
तुम्ही तर वर्षात केलं.
एका वर्षात एम्ब्रियो केल्यामुळे हे त्याचं पोहोचणं शक्य झालेलं आहे.
किती खर्च आला हो?
एम्ब्रियोला साधारणतः एक 11-12 हजारपर्यंत खर्च येतो.
बरं. लोक म्हणतात जास्त खर्च येतो वगैरे.
नाही नाही, कसं आहे, लोकांना गोटवाल्यांनी चुकीची माहिती सांगितली तर लोकांचं नुकसान होतं.
हं, हं, हं,
जी काही खरी माहिती आहे, जी काही खरी कागदावरची आहे ती सांगितली तर लोकांचा फायदा होईल, लोकांना बेनिफिट मिळेल.
हं.
उगाच एम्ब्रियोला एवढा खर्च येतो आणि तेवढं वजन असं होतं तसं होतं, काही नाही. 11-12 हजारपर्यंतच एम्ब्रियोला खर्च येतो.
गाय म्हणजे इम्प्रूव्ह करताना कशी काळजी, काय बघावं लागतं गाईचं वजन वगैरे?
गायचं वजन, गायींमध्ये एम्ब्रियो भरण्यापेक्षा पहिल्या रुपाडीमध्ये एम्ब्रियोचा कन्स्यू रेट जादा आहे.
बर.
आणि गायमध्ये थोडा कन्सिव्ह रेट कमी येतो.
हं.
तर एम्ब्रियो करताना पहिला रो पाड्यांना जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे. गायमध्ये पण आहे पण कन्सिव्ह रेट कमी आहे थोडा, त्यामुळे पहिला रो पाड्या असतील तर त्यांना जादा जादा एम्ब्रियो करा.
बरं. हां. इमरो केल्यानंतर तिला का वेगळं मग काय का हा या गोट्यामध्येच ठेवायची?
हा हे या गोट्यामध्येच आहेत. आता सध्या एम्ब्रियोनं प्रेग्नेंट असलेली 10 नंबर गायसुद्धा एम्ब्रियोनं प्रेग्नेंट आहे, 17 नंबर एम्ब्रियोनं प्रेग्नेंट आहे.
हां.
त्याला काय होत नाही, ह्याच गोट्यात जन्मलेत, ह्याच वातावरणात सूट झालेत, काही अडचण येत नाही त्यांना, काही सुद्धा नाही.
पेंडीमध्ये बदल वगैरे? बरोबर.
सगळ्यांना सेमच. जसं मॅनेजमेंट ह्या गोट्याचं चालतं इतर गुरांना किंवा त्यांच्याबरोबरच्या समजा पाड्या असेल तर त्यांच्याबरोबरच्या पाड्यांना, गाय असेल तर त्यांच्याबरोबरच्या गायांना सेम तेच सगळं त्यांना केलं जातं.
हां. हं. मी कालवडी पण सांभाळले.
हो, कालवडी आम्ही एम्ब्रियोसाठी सांभाळतो आणि त्यात एम्ब्रियो ट्रान्सफर करतो.
बरं. परवडतं कालवडी सांभाळायला?
कालवडी संगोपन एक नंबर आहे. साधारणतः जन्मल्यापासून ते कालवडीला येईपर्यंत 67 ते 68 हजार खर्च होतो.
हं. हं.
चांगल्या पद्धतीची कालवड सांभाळली तर 1.25 लाख 1.5 लाखापर्यंत विकली जाते. साधारणतः 50% पैसे कालवडीत मिळतात घरच्या घरी केल्यानंतर.
घरच्या घरी तयार केल्यावर. म्हणजे लोकांचा जी गैरसमज झाला आहे कालवड सांभाळायला परवडत नाही, तुम्ही खोडून काढताय.
हे बघा, हे चुकीचं आहे. मॅनेजमेंट पक्कं पाहिजे.
हां.
ते कालवड सांभाळताना मॅनेजमेंट पक्कं असेल तर 67,000मध्ये एक नंबर कालवड तयार होऊ शकते.
फक्त 67,000
फक्त 67,000मध्ये कालवड तयार होऊ शकते.
किती दिवसामध्ये?
एक साधारणतः 18 ते 20 महिन्याचा खर्च आहे 67,000 तिचा, आणि साधारणतः ती कालवड यायला होईपर्यंत 1 लाख 1.25 लाखाला आराममध्ये विकू शकतो.
बरं.
तसं प्रयोग मी केलेले आहेत, विकलेले पण आहेत.
बरं, तुमच्या तयार झाल्या आता.
हो, आणि आता तशा विक्रीसाठी पण माझ्याकडे 2-3 कालवडी आहेत.
हं.
म्हणजे आम्ही काय करतो, प्रत्येक वर्षी गोट्यातील 30% गाई विकून टाकतो आणि 30% नवीन जन्माला आलेले ठेवतो.
हं.
त्यामुळे पक्का अंदाज आहे, ह्याच्यापेक्षा जादा खर्च येत नाही. चुकीच्या पद्धतीने सांभाळलं, चुकीचं फिडिंग दिलं, चुकीच्या गोष्टी केल्या तर 67चं 1,20,000 पण खर्च होऊ शकतो.
हं. बरं.
पण फिडिंग आणि मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे, त्यामुळे 67,000मध्ये कालवड एक नंबर तयार होऊ शकते.
आता या सगळ्या काही लोकलच्या आहे का, का बाहेरच्या पंजाबच्या वगैरे बँगलोरच्या?
पंजाबच्या पण गाय आहेत, बेंगलोरच्या पण आहेत आणि सांगोल बाजारच्या पण आहेत.
बरं. हां. तीन प्रकारच्या गाई इथं आहे.
हो,
सगळ्यात चांगली गाय तुम्हाला कुठली वाटते?
पंजाबच्या गाय थोड्या ॲव्हरेजला सगळ्यापेक्षा चांगल्या आहेत आणि रोगराईला पण जरा चांगल्या आहेत.
बरं.
त्यांचा TPO जरा चांगला असल्यामुळं रोगराईला कमी आहेत. इतर लोकलच्या गाय आहेत ते जरा TPO कमी आहे, टोटल परफॉर्मन्स कमी असल्यामुळे मस्टाडीजला कधी जमवते, कोण रुमेनला अडचण आलं का आजारी पडते, असे वेगवेगळे कारणं आहेत.
आणि फॅट?
पण पंजाबचा TPO चांगला आहे, TPI चांगला असल्यामुळं त्या गाय अजिबात दमवत नाही.
हं. फॅट वगैरे?
एक नंबर आहे. आणि त्यांचा दूध देण्याचा जे पिरियड आहे, आता लोकलच्या गायचा दूध देण्याचा पिरियड साधारणतः 2.5 महिने 3 महिने आहे.
हं. बरं.
तसं पंजाबच्या गायांचा दूध देण्याचा चांगला पिरियड 5.5-6 महिन्यापर्यंत आहे.
हां, त्यामुळे ती पंजाबची बरी वाटते.
अतिशय चांगल्या गाय आहेत, त्यांचा TPI चांगला असल्यामुळं गायांचे सिमेन वगैरे तिकडे त्या भागात अतिशय म्हणजे चांगलं काम झालेलं आहे पूर्वी, त्यामुळे गाय तिकडे चांगल्या आहेत आपल्यापेक्षा.
पण ती इकडं आणणं ते ठेवणं परवडतं, परवडत नाही ना सगळं ते.
त्या सगळ्या गोष्टी परवडत नाहीत म्हणून तर आपण एम्ब्रियो केलेला आहे आणि एम्ब्रियोपासून तयार झालेल्या त्यांच्या बराबरीनं आपण पंजाबच्या बराबरीनं जाऊ शकतो.
बरं. हां.
एक पाऊल पुढं पण नाही आणि एक पाऊल मागं पण नाही, पण पंजाबच्या बराबरीने एका वर्षात जाऊ शकतो.
पंजाब आणि बँगलोरच्या बरोबर.
हो,
हां.
आता हे शेणाचं नियोजन कसं चालतं मग इथलं?
शेणाचं नियोजन ज्यावेळेस शेतीला गरज आहे त्यावेळेस ह्यातून बाहेर काढलं जातं, तोपर्यंत ह्याला काही होत नाही.
हं. हं.
इथंच गादीसारखं खाली त्यावर गुरु बसते, हिंडतात फिरतात, काय होत नाही, शेण अंगाला लागत नाही, काय नाही. एवढ्या गाय दिसतात बघा तुम्हाला कुठं शेण बेन लागले का?
आजारपण?
अजिबात काय नाही.
बर.
शेणाचा आणि आजाराचा काय संबंध आहे?
हां, मस्टडी वगैरे?
नाही होत.
बर, काहीच होत नाही.
तुमच्या गायचा TPI चांगला असेल तर मस्टडी व्हायचं कारणच नाही.
बर.
जर्सी हा प्राणी ह्या शेणातलाच आहे, मग त्याचा आणि त्याचा काय संबंध असा आहे.
बर. हां हां. नाही नाही, लोक म्हणतात की धार काढताना बसू द्यायची नाही लगेच.
हे बघा, त्याचं कारण असं आहे की त्या गायांचा TPI कमी असतो.
हां. बर.
हे मधलं मार्ग आहे, धार काढायचा बसू द्यायचे नाही, ह्याव करा त्याव करा. तुम्ही चांगल्या पद्धतीची गाय सांभाळा, तुम्हाला रोगराई कमी येईल.
हां. हां.
जेवढ्या तुम्ही कमी आवरीच्या गाई सांभाळचाल तेवढ्या रोगराई जादा येतील.
हं.
मॅनेजमेंटचा इश्यू असतो, दूध काढताना व्यवस्थित काढत नाहीत, सडात एखादा ठेवायचं कमी जादा इकडे तिकडे करायचं, त्यामुळे मास्टरीज वाढतो.
तुम्ही ज्यावेळेस नोकरी सोडली त्यावेळेसचे नोकरदार मित्र आता भेटल्यावर काय चर्चा होती हो?
चर्चा होतीच, काय चाललंय काय नाही, कोण म्हणते मी असं आहे, मी इथं आहे, मी तिथं आहे, हे मार्ग चांगला आहे, ते मार्ग चांगला आहे.
हां. हां.
कसं आहे, ज्याच्या त्याच्या विचार करण्याच्या पद्धतीनुसार अवलंबून असतंय.
सगळ्यात तुमचा मार्ग भारी वाटत असेल त्यांना, महिन्याला 70,000 रुपये.
काय लोकांना भारी वाटतो, काय लोकांना म्हणतात कष्ट आहे.
हां. हां.
असं आहे, जो तो माणूस वेगळ्या पद्धतीने विचार करतो.
हं.
काय ना वाटतं नाही बाबा नोकरीतले त्रास आहे, ताणतणाव आहे, प्रेशर आहे, व्यवसाय बरा.
हं.
काय ना वाटतंय नाही नोकरीच बरी.
हं. बरेच तरुण मुलं ह्या व्यवसायामध्ये यायला लागले, हौस करतात, खर्च करतात भरपूर, कालांतराने गोटे बंद पडतात. अशांना काय सांगाल?
अशांना एकच सांगायचं, मॅनेजमेंटचा इश्यू अतिशय मोठा आहे त्यांच्याकडं. हे बघा, आता हे आपल्याकडे जिओचे सेन्सर आहेत.
हं, हं, हं.
जिओचे सेन्सर काय काम करते, एखादी काय हिटवर आली आणि आपण घरी असतो किंवा इकडे तिकडे बाहेर असतो, गोट्यातलं काम संपल्यावर आपल्याला माहीत नसतं काय हिटवर येऊन गेलेलं आहे.
हं. हं. हं.
ते सेन्सर काय करतं, लगेच सांगतं, मोबाईलला मेसेज येतं, बाबा अमुक अमुक नंबरची गाय, बाबा 15 नंबरची गाय दुपारी 1 वाजता हिटवर आलेली आहे आणि तिला उद्या सकाळी 11 वाजता किंवा 12 वाजता किंवा ह्या 10 तासात कधीही भरवा, असा मेसेज येतं.
हं. हं, हं. हं.
किंवा एखादी गाय वेलेली आहे आणि तिला आपल्याला भरवायचं कधी कळत नाही, 3-4 महिने रगडत जाते, पण तसं सेन्सर असल्यावर होत नाही.
हं. हं.
ती करेक्ट 3 महिन्यांना मेसेज येतं, रेडी फ्रॉम ब्रिडिंगला आलेली आहे आणि तुम्ही हिला भरवा. मग लगेच 21 दिवसात एखादा हार्मोनचं इंजेक्शन दिलं की तिला इन्सिमेट करून टाकायची.
हं.
किंवा एखादी गाय ड्राय अपला घ्यायची आहे, ड्राय अपला घ्यायची म्हणजे काय, एखादी गाय गाभण जाऊन 7 महिने झालेले असते, मग तिला आठवणं गरजेचं असते, पण ती शेतकऱ्याच्या लक्षात राहत नाही.
हं. आठवायची, आठवायची. हां, हां. हं, हं.
मोठ्या गोट्यात 9 महिन्यापर्यंत दूध करते, दुसऱ्या दिवशी सकाळी गाय येलेली असते, काय करायचं त्याला?
हं, हं. हं.
तर तसं 7 महिने झाले करेक्ट ती मेसेज येते की बाबा ही गाय ड्राय अपला घेणं गरजेचं आहे आणि आठवणं गरजेचं आहे, त्या दिवशी ती आठवली जाते.
हं.
असे अनेक छोट्या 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 गोष्टी आहेत त्या सेन्सरमुळे एवढ्या सोप्या झालेल्या आहेत, विचार करू शकत नाही आपण.
नाही, आधुनिक टेक्नॉलॉजीकडे जर माणूस गेला तर गोटा सक्सेस होतो.
सक्सेस होतो. अतिशय आधुनिक सिस्टीम आपण केलेली आहे. आपण यांना पाण्याची सिस्टीम वेगळी केलेली आहे, खाद्याची सिस्टीम वेगळी केलेली आहे, साध्या साध्या गोष्टी केलेल्या आहे आणि कमी बजेटमध्ये केलेल्या आहेत.
हं. हं.
साधा एक कॉक फिरवला तर 10, 20, 50 गायांना एकदम पाणी पाजू शकतो आपण.
हे.
मुक्त असल्यामुळे खाली पाण्याची सिस्टीम केलेली आहे, वर चाऱ्याची सिस्टीम केलेली आहे. पाणी पाजायचं नाही, सोडायचं नाही, बांधायचं नाही, शेण काढायचं नाही, काम राहिलंच काय तुम्हाला? धारा काढायचं तेवढं तर करायच पाहिजे की.
बरोबर, तेवढं करायला पाहिजे.
हां,
आता वैरणमध्ये कसं प्रमाण ठेवता तुम्ही?
वैरणमध्ये जास्तीत जास्त आम्ही मुरघास वापरतो.
हं.
वर्षाचा स्टॉक एकदाच केला जातो आणि थोडंफार इकडे तिकडे मॅनेजमेंटच्या इश्यूनं झालं तर मग इतर चारा मळ्यातला वापरतो.
हं. बरं, कसं असतं प्रमाण ते
एक 15 ते 17 किलोला एक गायला मुरघास लागतं साधारणतः.
एका टायमाला?
हो, आणि थोडासा वाळला चारा आम्ही टाकतो.
ते टायमिंग परफेक्ट मॅच करावं लागतं का सकाळचं संध्याकाळचं?
तसं नाही, थोडंफार इकडे तिकडे झालं तर चालतंय, पण फारच काय 2 आणि 3 तासांनी इकडे तिकडे नाही, एक अर्धा पाऊण तास इकडे तिकडे चालेल.
हां. हं.
पण बाबा सकाळी एक साधारणतः 6ला वैरण टाकताय, ती 11ला टाकली असं नाही चालणार.
बरोबर. नाही, टायमिंग परफेक्ट.
टायमिंग तर मॅच करणं गरजेचं आहे.
HF गाई पालनामध्ये अडचण काय भासते हो तुम्हाला?
सध्या लोकांची, म्हणजे माझी अडचण नाही, लोकांची एकच अडचण आहे, आवरेज.
हं.
आवरेजचाही विषय आहे की बाबा पहिले 3 महिनेच गाय दूध देतात, परत हळूहळू ते कमी होतात, परत परवडत नाही, तिचा तिचा खर्च बघतो, परत शेवटच्या 2 महिन्यात जवळचे पैसे जातात आणि त्याच्या शेवटच्या 2 महिन्यात पाकच खिशातले पैसे जातात.
हं. हं.
ह्याचं कारण असं आहे की तुमच्या गायचं आवरेज कमी आहे. तुम्ही आणलेली गाय साधारणतः 2000 2500 लिटर दूध देते म्हणून तुम्हाला ते परवडत नाही. तुम्ही गायच अशी पाळा की 9-10 हजार लिटर दूध देणार आहे.
बरोबर.
10,000 लिटरचे पैसे किती झाले मला सांगा? आजच्या मार्केटनुसार 3.5 लाख झाले.
हां.
त्याच्यावर किती टक्के खर्च होतो तुम्ही बघा.
हं. बरोबर.
ही लोकांचा विषय, चांगलं ब्रिडिंग न मिळाल्यामुळे लोक अडचणीत यायला लागलेत, गोटा अनेक तरुण मोडायला लागलेले आहेत. त्याच्यासाठी ब्रिडिंग हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि ब्रिडिंगवर ज्यांनी काम केले ते गोटा कधीही तोट्यात जाऊ शकत नाही.
तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहे, अजिबात दुःख नाही, आनंद आहे.
नोकरी गेलं तर काही टेन्शन नाही, आनंद आहे. तर मंडळी, आपण पाहिलं असेल कमलापूर गावातील विनायक अनुसे, MA economics शिक्षण घेतलेला हा तरुण. त्या तरुणाच्या चेहऱ्यावरचा आनंद जर आपण बघितला, अतिशय समाधानी हा तरुण आहे आणि तेही मुक्त संचार गोट्यामध्ये HF गाई पालनामध्ये. नवीन टेक्नॉलॉजी, आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि 40+ त्या ठिकाणी दूध देणारी गाय आपल्या गोट्यामध्ये विनायकने त्या ठिकाणी तयार केली. त्यामुळे जे हौशी तरुण या व्यवसायाकडे येतात, कालांतराने त्यांचे गट बंद पडतात, त्या तरुणांना विनायकने अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही केला आणि योग्य मार्गदर्शन जर घेतलं तर गोटा कधीही त्या ठिकाणी बंद पडणार नाही, गोटा सक्सेस होईल आणि हा गोटा, ह्या गायी तुम्हाला लाखोंचं उत्पन्न देतील. एवढं उत्पन्न देतील की आज विनायक त्या ठिकाणी अभिमानाने म्हणताय, नोकरी नको, माझा व्यवसाय बरा. असेच यशोगाथा, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.